पुणे जिल्हा परिषदेच्या शाळांमधील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणखी एक उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. युरोपात एस्टोनियातील टालिन इथं 6 ते 9 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या Robotics International 2025 या प्रतिष्ठित नागरिक जागतिक स्पर्धेसाठी जिल्हा परिषदेतील 11 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. MIT ADT विद्यापीठात झालेल्या रोबोटिक्स इंडिया नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये देशभरातील ५,०००हून अधिक स्पर्धकांमधून पुण्यातील या विद्यार्थ्यांनी उत्तुंग कामगिरी केली. हिंजवडी आणि लोणीकंद जिल्हा परिषद प्राथमिक शाळांबरोबरच BT Shahani Navhindu high school, Rajaram Bhiv Pathare शाळा, डॉक्टर सायरस एस पूनावाला इंग्रजी माध्यम हायस्कूल आणि गुरु नानक स्कूलमधील विद्यार्थ्यांचा या संघात समावेश आहे. काल पुणे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधत विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल समाधान व्यक्त केलं.
या सहापैकी जिल्हा परिषद शाळा हिंजेवाडी आणि जिल्हा परिषद शाळा लोणीकंदचे दोन दोन विद्यार्थी जात आहेत. गर्ल्स फायर फाईट अशा ह्या कॉम्पिटिशनचा एक कॉन्सेप्ट आहे. त्या कॉन्सेप्टच्या बेसिसवर हे विद्यार्थी इस्टोनियाला चाललेले आहेत. पुणे बेस्ट संस्थेनी इथं खूप चांगलं काम केलं, त्यांचा मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांना ज्या इंटरनॅशनल रोबोटिक्स कॉम्पिटिशन इस्टोनियाला जाते, या विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या देशाचं नाव त्यांनी उज्ज्वल करावं अशी आशा व्यक्त करतो.
मला चांगलं वाटतंय. हे सगळं माझ्या पप्पामुळं, माझ्या टीचरमुळं आणि BMC care रोबोटिक्समुळं झालंय. त्याच्यामध्ये काय आता आम्ही आता माझ्यासारखे माझ्यापेक्षा लहान मुलांना बॅटरी चार्ज कशी करायची ते माहीत नसतं. मग आता ते कशी करायची, ती फुल झाली तर कसं कळणार आपल्याला? अचानक ती जास्त गरम झाली ती ब्लास्ट पण होऊ शकते, नाहीतर आपलं प्रोजेक्ट पण डिस्कनेक्टेड, नाहीतर हे होऊ शकतो, डॅमेज होऊ शकतो. त्यासाठी आम्ही बॅटरी मॉनिटरिंग सिस्टीम हा प्रोजेक्ट बनवलेला आहे.
मुंबईत पश्चिम नौदल